हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. कोरोनाच्या या सद्य परिस्थितीवर घराघरातील गणेशोत्सवाला पर्यावरणाची जोड देणारा लायन्स व LionsClubOfShirdiSai यांचा स्तुत्य उपक्रम. सामाजिक बांधिलकी जपत लायन्स व लायनेस क्लब दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवत असतात. मागील वर्षीही लायन्स क्लबच्या वतीनं शाडू मातीचे गणपती बनवण्याची कार्यशाळा भरवण्यात आली होती. यावर्षी अध्यक्ष, सचिव, खजिनदार व सर्व सदस्य यांच्या संकल्पनेतून शाडू माती गणेश मूर्ती स्टॉल लायन्स व लायनेस क्लबने सुरू केला आहे. हॉटेल सुविधा या ठिकाणी गणेश भक्तांसाठी हा शाडू माती गणेश मूर्ती स्टॉल खुला आहे.